मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. रस्ता चुकलेल्या नांदगावच्या सोनाबाई गीते या वृद्धेस अफजल कादीर शेख यांच्या सहकार्यामुळे मिळाली मदत. आज सकाळी सातपूर MIDCतील स्नायडर कंपनीजवळ 75-76 वर्षांची एक वृद्ध महिला रस्त्याच्या बाजूला बसलेली होती. तिला कुठे जावे हेच समजत नव्हते. सातपूर कॉलनीतील युवक अफजल कादीर शेख या रस्त्याने जात असताना त्यांना ही वृद्ध महिला दिसली. अफजल कादीर शेख यांनी आपली गाडी थांबवून तातडीने सातपूर पोलीस स्टेशनला कळविले. सातपूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी, महिला कर्मचारी या ठिकाणी आले आणि या वृद्धेस सातपूर पोलीस स्टेशनला घेऊन गेले.
तुझी पिशवी देऊ का गं?
पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये या वृद्धेची चौकशी केली आणि तिच्या मनातील भीती दूर केली. या वृद्धेच्या मनातील भीती दूर झाल्यानंतर तिने आपले नाव सोनाबाई बाबूराव गीते असे असून ती नांदगाव तालुक्यातील येळगाव पळशी या गावातील असल्याचे सांगितले. पोलिसांनी या वृद्धेला तिच्या नातेवाईकापर्यंत पोहोचवण्याची कार्यवाही सुरू केली. अफजल कादीर शेख यांच्या समयसूचकतेमुळे आणि सातपूर पोलीस कर्मचाऱ्यांच्या तत्परतेमुळे सोनाबाई गीते या वृद्धेस तिच्या कुटुंबापर्यंत पोहोचता आले. याबद्दल अफजल कादीर शेख आणि सातपूरच्या पोलीस कर्मचाऱ्यांचे अभिनंदन होत आहे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.